आता एक ध्यानात ठेवा, काही काही माणसं कोणत्याही पुरुषानं कुणाच्याही घरात गेले तर खाली बसायला घेतल्याशिवाय बसू नये. नीट आहे का? त्या घरात त्या खोडी आपल्यात उतरते. हे पथ्य पाळायचं कधी? मग काहीच्या बुद्ध्या भ्रष्ट का म्हणून झाल्या? माणसं म्हणले होते पहिले लय हुशार होतं, आता फार खाला झालं, डोक्यातून गेलं. माणसं म्हणले होते लग्नाच्या अगोदर लय खास वाजवायचं, लग्न झाल्यापासून त्याची बोटच पडायचं. माणसं म्हणले होते पहिलं फार खास गा असं, आता ताला स्वरातच नाही राहिलं. होत गायक हा होत ती तशी गंमत ही. बसायला घेतल्याशिवाय बसू नये. बाया माणसाला अजून सांग, नवऱ्याला कधी भाकरी करताना शिव्या देऊ नये. इतर वेळेस एकटा सापडल्यावर भले दोन टाकव नका होईल, तो काय सांगून कोणा मला आणलं, पण आपल्या बाया त्या खोलीच्या भाकरी करायला लागल्या, मेला महानशिबी उडून आला, भांडत्याला मिळत नव्हती. पाहिन त्या खाली बसा, पाहिन तुया दिला तव्यावर टाकून असा चुळून मारी. बाईच माया भावा पुन्हा असाच उलटा पालटा करी आणि असाच चालून मारी, लावला चुलीला आणि असाच फेकून देईन, गेला टोपल्या आणि जेवायला बसला. खाय खाय खाऊनच वाटोळ केलंय, खाय असंच उभं राहा. विचार करा. म्हणून बाया माणसाने तीन गोष्टी ध्यानात ठेवा. तुमच्या घरात कोणताही माणूस आला तर त्याला जेवायला विचारू नका, पण तांब्याभर पाणी त्याच्या पुढे आणून ठेवल्याशिवाय राहू नये. तो जर पाणी पिला नाही तर तुमच्या घरातल्या पुण्याचा क्षय होतो. आता हे शिकले लोकांच्या तर डोक्यातच घुसणं, काय करणार, लोकांच्या खोपडीतच घुसणं. पाणी पाजलं त्यांची अशी अवस्था आहे. आमच्या काळात असं होतं, आम्ही शाळेत जायचं तेव्हा एकच ड्रेस, तो शनिवार ते शनिवार घालायचा, रविवारी तो आता सोमवारी तोच घालायचा, आणि एकाच वहीत चार विषय. इतिहासात भूगोल 15 पैशाची रिफिल घ्यायला रविवारी काय लावायचं तो बुधवार सोमवारी रिफिल, आणि रिफिल घेऊन 15 पैशाला. आणि शाळेत असे फटवायचे धरून, पण घरी टाप नव्हती बस सांगायचं. जर का त्याला जायचं घरचे उलटे गुरुजीला गाठवायचे, फोडून काढा. हा, आणि हन्न का साधं होतं का शाळेत? बळी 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 बळी, खाली टेबल, वरून हात, त्याच्यावरून, आणि मग त्या गुरुजीचं अख्खं घरचं टेन्शन.
आपल्या बरं एवढं हाणू नाही, आपण सांगत होतो गाव घरी हाणतो. घरचे काय म्हणायचे माहिती का? छडी वाजे छम छम विद्या येई. आणि आता गुरुजीला म्हणो हान बरं पोराला, बोय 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 बोय, त्या 1.5 फूट उंचीच्या चपला, तो पदर कुणीकडे आणि ती केस कुणीकडे, आणि मग ती मॉडेल बंट्याचा हात धरून गुरुजी बाहेर या, राहत आहे तुम्हाला गावात, याच्यासाठी मी गुजरातला गेलते का? माझ्या पोराच्या अंगाला हात लावायचा, ते शिकलंच पाहिजे असं काही, त्याचा बापच कुठं शिकलाय? ही परिस्थिती आली म्हणून आधी.